चालू केलंस आणि कट करायचं नाही, गोशाळेचा बी घ्यायचा. घेऊन ये इकडे जरा 2 मिनिटं. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील सांगवडे येथे राधे गोविंद गोशाळेत आलेलो आहोत. रावसाहेब तिरपणकर यांची ही राधे गोविंद गोशाळा आहे. देशी गाईच्या शेणापासून वीट बनवण्याचे इथं परीक्षण चालू आहे. समोर आपण पाहत आहात वीटचे साचे आहेत, यातून वीट काढली जाईल. वीट आहे.
एक मिनिट अंकल, थांबा.
कसे मारले ते धरून पलटी मारू डायरेक्ट. या. जवळ नाही सगळे. जवळ नाही सगळे. ह्या अशा प्रकारे देशी गाईच्या शेणापासून बनवलेल्या ह्या विटा तयार होतील. रावसाहेब त्रिपणकर राधे गोविंद गोशाळा येथे या विक्रीसाठी पुढील महिन्यात उपलब्ध होतील.
उमेद.